येत्या 5 तारखेला माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मुंबईमध्ये मोर्चा काढण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी सगळ्यांना ह्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. मुळात मला प्रश्न पडला आहे की नेमकी ह्यांची मागणी काय आहे? आमच्या सरकारने निर्णय घेत असताना आज जर का आपण GR पाहिला तर कुठेही हिंदी भाषेची सक्ती आमच्या सरकारने केलेलीच नाही. आज गेली अनेक वर्ष सगळ्या शाळांमध्ये हिंदी भाषा ही शिकवली जाते. आपल्या सरकारने मराठी भाषा अनिवार्य मात्र केलेली आहे. कंपल्सरी तुम्हाला मराठी भाषा शिकण्याची आहे. ही कंपल्सरी आपण मराठी भाषेकरता आपण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शाळेमध्ये आपण ठेवलेलं आहे. मग नेमकी तुमची मागणी काय आहे? मला कळत नाही की फक्त मोर्चे काढून तुम्ही नक्की काय साध्य करू इच्छित आहे, हा प्रश्न मला पडलेला आहे. मुंबईमधल्या मतदारांना, मराठी मतदारांना एकत्र करण्यासाठी, त्यांची दिशाभूल करण्यासाठी हा मोर्चा आहे असं माझं तरी मत आहे. मला वाटतं मुंबईचा मतदार किंवा महाराष्ट्रामधला मराठी माणूस हा सुज्ञ आहे. त्याला लक्षात आलेलं आहे की फक्त निवडणुकीच्या तोंडावरती चाललेले राजकारण आहे आणि म्हणून येणाऱ्या ह्या निवडणुकीच्या तोंडावरती असे मोर्चे काढणं फक्त मराठी भाषांची, मराठी व्यक्तींची दिशाभूल करणं असं मी मानतो. आणि आमच्या सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठीचा अभिमान आम्हाला आहे, तो आयुष्यभर राहील. किंबहुना शिवसेनेची स्थापना ही मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता लढण्यासाठी स्थापना झाली आणि ह्याची आम्हाला जाणीव आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ह्यांच्या विचाराने चालणारी आमची शिवसेना आहे आणि मराठीचा अन्याय, मराठीचा अपमान आम्ही कधीच होऊ देणार नाही. किंबहुना आज ठीक आहे, आज ते उद्धवजी आणि राजसाहेब ठाकरे यांनी एकत्र येण्याचा ह्या मोर्चाकरता त्यांनी निर्णय घेतला आहे, परंतु मुंबईमधल्या आणि महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाला ज्ञात आहे की हिंदी भाषा आपण लहानपणापासून शाळेमध्ये शिकत आलेलो आहोत, त्याच्यामुळे मराठीचं महत्त्व कमी होईल असं मला तरी वाटत नाही. किंबहुना मी फक्त माहिती करता सांगतोय की मराठी ही आपण ही कंपल्सरी केलेली आहे. इंग्रजी भाषा ही 2 नंबरचा ऑप्शन आहे, तिसरा नंबरचा ऑप्शन आहे हिंदी आहे. हिंदीसोबत वेगळ्या 22 भाषांचा ऑप्शन आपल्या सरकारने दिलेला आहे, म्हणजे हिंदी प्लस 22 भाषा अशा 23 भाषेचा ऑप्शन आहे. मग हिंदी कंपल्सरी झाली कुठे? मग नेमकं तुमच्या मोर्चामध्ये मागणी काय आहे? आणि म्हणून मला वाटतं फक्त राजकारणासाठी हे सगळं चाललंय, मराठी मतदारांची दिशाभूल करण्यासाठी हे सगळं चाललंय. आणि म्हणून माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती असेल की आपण या दिशाभूलीला आपण बळी पडू नये. कुठेही आपण हिंदी भाषा कंपल्सरी केलेली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे, माननीय शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे, आमचे शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी मराठी आपण ही कंपल्सरी ठेवली होती, ती आजही कंपल्सरी आहे आणि पुढे देखील मराठी भाषा ही अनिवार्य राहील.